एक सव्वीस सत्तावीस वर्षाची तरुणी माझ्याकडे दूध घ्यायला रोज यायची. ती विधवा होती. ती दिसायला खूप सुंदर होती. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. एका दिवशी ती माझ्या घरी दूध घ्यायला आली होती. तेव्हा ती खूप नाराज होती. ती रडत होती. मी तिच्याजवळ गेलो. तिचा हात मी हातात घेतला. मी ग्रॅज्युएट आहे, पण नोकरी मिळत नाही. मी एकटा आहे. माझे आई-बाबा माझ्या लहानपणीच वारले. मी खेडेगावात राहतो. माझ्याकडे थोडी शेती आहे आणि चार पाच म्हशी, दोन तीन गायी आहेत. मी माझ्या गायी आणि म्हशींचं निघणारं दूध डेअरीला घालतो आणि काही दूध माझ्याकडून लोक विकत खाण्यासाठी घेऊन जात असतात. असंच एके दिवशी सकाळी मी लवकर उठून गाई म्हशींच्या धारा काढल्या आणि मी अंघोळ करून घरात बसलो होतो. तेवढ्यात दारावर टकटक झाली. मी आत यायला सांगितलं. तेव्हा एक सुंदर तरुणी, सुमारे सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची आत आली. माझ्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, मला अर्धा लिटर दूध हवं होतं. तिने मला विचारलं, दुधाचा दर काय आहे? तेव्हा मी सांगितलं, दूध चाळीस रुपये लिटर आहे. अर्धा लिटरचे वीस रुपये होतील. ती माझ्या ओळखीची नव्हती. ती म्हणाली, ठीक आहे. आणि एका दुधाच्या किटलीमधून अर्धा लिटर दूध मी तिच्या किटलीत ओतलं. तेव्हा ती मला सांगू लागली, मी या गावात नवीन आहे. मला दररोज सकाळी अर्धा लिटर आणि संध्याकाळी अर्धा लिटर दूध लागेल. माझं लहान बाळ आहे. मी हो म्हणालो आणि त्याच्याकडे पाहतच राहिलो. ती दिसायला खूपच सुंदर होती. ती पाठमोरी झाली आणि आता दुधाची छोटी किटली घेऊन जाऊ लागली. मी तिच्याकडे पाहत होतो. मी विचार करू लागलो की ही तरुणी कोण असेल, कारण तिला मी आज पहिल्यांदाच पाहत होतो. पाहता पाहता दिवस सरला. हळूहळू सूर्य मावळाच्या कडे जाऊ लागला. मी म्हशींच्या आणि गायींच्या धारा काढल्या आणि दूध किटलीमध्ये ओतलं. मी माझ्यासाठी स्वयंपाक करू लागलो होतो. साधारण सात वाजता दारावर टकटक झाली. मला कळालं तीच तरुणी असावी. मी आत यायला सांगितलं. ती पुन्हा आली. तीच ती होती. मला तिचं नावसुद्धा माहिती नव्हतं. मी स्वयंपाक करता करता उठलो. ती माझ्याकडे पाहत होती. मी हात धुतला आणि अर्धा लिटर दूध मोजून तिच्या आणलेल्या किटलीमध्ये ओतलं. मी तिच्याकडे चोरून पाहत होतो, मात्र ती माझ्याकडे पाहत नव्हती. नंतर ती म्हणाली, मी तुम्हाला महिन्याच्या शेवटी पैसे दिले तर चालतील का? तुम्ही रोजचे पैसे लिहून ठेवत जा. मी लोकांना असं महिन्याच्या बोलीवर दूध द्यायचो. मी वहीवर प्रत्येकाचं नाव, पत्ता लिहून घेतो आणि रोजचं दूध वहीवर मांडतो. यासाठी मी माझी दुधाची वही बाहेर काढली. मी म्हणालो, तुमचं नाव सांगा. तेव्हा ती म्हणाली, माझं नाव मयुरी आहे. ती म्हणाली, मी विष्णू तात्या यांच्या इथे राहते.
ते माझे मामा आहेत. विष्णू तात्या माझ्या चांगलेच ओळखीचे होते. मी बरं म्हणालो आणि हळूहळू आमची ओळख होऊ लागली होती. शेतामध्ये काही कामासाठी महिला हव्या होत्या. मी शेजारच्या काकूंना विचारलं, आपल्याला शेतात दोन तीन महिला हव्या आहेत, तुम्ही याल का? तेव्हा काकू तयार झाल्या. मी काकूंना म्हणालो, तुमच्या मदतीने अजून एक दोन महिला असतील तर घेऊन या. काकू म्हणाल्या हो. मग मी त्या दिवशी शेतात गेलो. काही वेळाने म्हणजेच दहा ते सव्वा दहा वाजता तीन महिला चालत येताना त्यांना दिसल्या. त्याच्यामध्ये माझ्या ओळखीची काकू, गावातील एक महिला आणि माझ्याकडे दूध न्यायला येणारी ती मयुरीसुद्धा होती. ती शेतात आल्यानंतर माझ्याकडे पाहून तिने एक स्माईल दिली. मी सुद्धा तिच्याकडे पाहून एक स्माईल दिली. काकू म्हणाल्या, सुधीर, ही मयुरी आहे. हे विष्णू तात्या यांच्याकडे राहते. विष्णू तात्या तिचे मामा आहेत. ही विधवा आहे. हिला एक छोटी मुलगी आहे. घरची परिस्थिती गरिबीची आहे. सासू सासरे तिला नांदू देत नाहीत, म्हणून ती मामांकडे आली आहे. मला हे ऐकून खूप वाईट वाटलं. काही वेळानंतर त्या सर्व महिला माझ्या शेतातील मक्याच्या शेतातील गवत काढत होत्या. हळूहळू दुपार झाली आणि जेवणाचा टाईम झाला. बायकांनी एक वाजता जेवायला सुट्टी घेतली. आमच्या शेताच्या बांधावरच एक लिंबाचं झाड होतं. त्यामुळे झाडाची भरपूर सावली पडायची. दुपारी एक वाजता सर्व बायका झाडाच्या खाली येऊन बसल्या. मी सुद्धा त्यांच्याबरोबर येऊन बसलो. सर्वांनी आपापले डबे उघडले आणि एकमेकांबरोबर भाज्या भाकऱ्या शेअर केल्या. प्रत्येकाने वेगवेगळी भाजी आणली होती. माझी आणि मयुरीची नजरानजर होत होती. ती माझ्याकडे पाहून लाजत होती. सर्वांनी मिळून एकत्र जेवण केलं. खूप छान वाटत होतं. जेवण करून पण आम्ही थोडा वेळ सावलीत झोपलो. असं करत आता मयुरी तीन दिवस झाले आमच्या शेतात कामाला येत होती. माझी आणि मयुरीची चांगलीच ओळख झाली होती. मयुरीचा स्वभाव खूपच चांगला होता. ती मनमिळाऊ होती. एके दिवशी दुपारी काकू, मयुरी आणि ती गावातील एक स्त्री शेतामध्ये खुरपत होत्या. कळशीतील पाणी संपलं होतं. म्हणून कोणीतरी मयुरीला सांगितलं की सुधीर विहिरीजवळ आहे, त्याच्याकडून पाणी भरून विहिरीतून काढून घेऊन ये. मयुरी थोडी लाजली, पण तिने कळशी हातामध्ये घेतली आणि ती विहिरीकडे आली. मी तिथे आधीच होतो. ती जवळ आली आणि म्हणाली, काकूंनी एक कळशीभर पाणी मागितलं आहे. मी तिच्याकडे पाहून हसलो. तीही माझ्याकडे पाहून स्माईल दिली. ती अगदी जवळ आली होती. मी तिच्या हातातील कळशी घेतली, त्याला दोरी बांधली आणि विहिरीतून पाणी काढू लागलो. मला खूप तहान लागली होती. मी मयुरीला म्हणालो, मयुरी, माझ्या हातावर थोडं पाणी ओतशील का?
मला पाणी प्यायचं आहे. ते काही न बोलता माझ्या हातावर पाणी ओतू लागली. ती खाली वाकली होती आणि मी सुद्धा खाली वाकून पाणी पित होतो. आमच्या दोघांची नजरानजर होत होती. मयुरीही लाजत होती. मी थोडंसं पाणी प्यायलो. मग मी उरलेलं पाणी खाली ओतून दिलं आणि पुन्हा विहिरीतून एक कळशीभर पाणी काढलं. ती पाण्याने भरलेली कळशी मी मयुरीच्या डोक्यावर उचलून दिली. तेव्हा आमचे पुन्हा एकदा नजरानजर झाली. मयुरी खूपच सुंदर दिसत होती. मी तिच्या काळ्याभोर डोळ्यात पाहत होतो. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. हळूहळू करत तीन दिवस पूर्ण झाले. मक्याच्या शेतातील सर्व गवत काढून झालं होतं. नेहमीप्रमाणेच मयुरी रोज सकाळी आणि संध्याकाळी माझ्या घरी येऊन अर्धा लिटर दूध घेऊन जात असे. एके दिवशी रविवारी ती दूध घ्यायला आली. त्या दिवशी सर्व बायकांच्या पगारी करायच्या होत्या. मयुरी मला म्हणाली, माझा पगार देऊ नका, मी तुमच्याकडून दूध घेऊन जाते, त्यातून ते पैसे वजा करा. तिने माझ्याकडे तीन दिवस काम झालं होतं. दोनशे रुपये दर दिवसाने मिळून सहाशे रुपये झाले होते. मी मयुरीला तिचा पगार दिला आणि म्हणालो, दुधाचे पैसे आपण नंतर पाहू. तुमची घरची परिस्थिती नाजूक आहे म्हणून पैसे नंतर दिले तरी चालतील. पण हे कामाचे पैसे जरूर घ्या. मयुरी खूप खुश झाली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. मग मी तिला बसायला सांगितलं आणि मी माझ्या खोलीत गेलो. चहा बनवणार होतो. तेवढ्यात मयुरी आत आली आणि म्हणाली, थांबा, मी तुम्हाला चहा करून देते. तिने मला बाजूला व्हायला सांगितलं आणि किचनमध्ये जाऊन चहा बनवू लागली. मी मयुरीकडे पाहत होतो. ती सुद्धा माझ्याकडे पाहून हसत होती. तिने दोघांसाठी दोन कप चहा बनवला. आम्ही दोघं गप्पा मारत चहा पित होतो. मी मयुरीला तिच्या पूर्व आयुष्याबद्दल विचारू लागलो. तेव्हा मयुरी म्हणाली, माझं लग्न तीन वर्षापूर्वी झालं होतं. माझे पती गवंडी काम करायचे. घ एका घराचे प्लास्टर करत असताना ते घरावरून पडून त्यांचा मृत्यू झाला. मी खूप तुटले होते. एकटी पडले होते. तेव्हा मी गरोदर होते. माझ्या आईबाबांनी मला समजावलं. मी माझ्या मुलीसाठी जगायचं ठरवलं. काही महिन्यातच मला एक मुलगी झाली. मला मुलगी झाल्यामुळे माझे सासू सासरे नाराज झाले. त्यांना वंशाला दिवा हवा होता. तो मी देऊ शकले नाही. म्हणून माझ्या सासू सासऱ्यांनी मला घराबाहेर काढलं. माझ्या घरची परिस्थिती गरिबीची आहे. माझ्या आईबाबांना त्रास होऊ नये म्हणून माझे मामा मला आणि माझ्या मुलीला घेऊन आले. मी आता इथे काम करून माझं पोट भरते.
मामा माझे खूप चांगले आहेत. मला हे सगळं ऐकून खूप वाईट वाटलं. ती मला म्हणाली, तुमच्या घरी कोणीच नसतं का? मी खूप वेळा आले, पण मला घरी कोणीच दिसत नाही. तुम्ही एकटे राहता का? मी म्हणालो, हो. मी लहान होतो तेव्हाच माझे आई बाबा वारले. सर्व जबाबदारी माझ्यावर आली, पण मी खचलो नाही. मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. नोकरी चांगली लागत नव्हती म्हणून मी शेती आणि गाई म्हशी सांभाळतो. चांगले पैसे मिळतात. मी खूप आनंदी आहे. माझं लग्नाचं चालू आहे, पण अजून मुलगी भेटली नाही. ती म्हणाली, मुलगी कशी हवी आहे? मी हसून म्हणालो, तुमच्यासारखीच देखणी, एकमेकांना समजून घेणारी. जर अशी मिळाली तर उत्तमच होईल. हे ऐकून मयुरी लाजली. असेच काही दिवस गेले. मला आता मयुरीची चांगलीच सवय झाली होती. मला मयुरीला पाहिल्याशिवाय दिवस चांगला जात नसे. माझ्या स्वप्नात सुद्धा ती सारखी यायची. मयुरी एके दिवशी दूध घ्यायला आली. त्या दिवशी ती खूप नाराज दिसत होती. मला तिच्या चेहऱ्यावरची नाराजी स्पष्ट दिसत होती. मी तिला म्हणालो, आज काय झालं? तू खूप नाराज दिसते आहेस. तेव्हा मयुरी म्हणाली, काही नाही. पण तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं. मी पुन्हा विचारलं, नक्की सांग काय झालं? तेव्हा मयुरी म्हणाली, मी मामांकडे राहते. मामांना एक मोठा मुलगा आहे. त्याचं लग्न झालेलं आहे. त्याची पत्नी असूनही तो माझ्याकडे वाईट नजरेने पाहतो. आज तर त्याने माझ्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. मी कसंबसं त्याच्या तावडीतून सुटले. त्याच्यावर ओरडले. तो मामांचे ऐकत नाही. मला काय करावे कळत नाही. कुठे जावं हेही समजत नाही. माझा मयुरीवर जीव जडला होता. मला तिच्या मामाच्या मुलाचा खूप राग आला. मी मयुरीचा हात हातात घेतला. मयुरी माझ्याकडे पाहत होती. मी म्हणालो, मयुरी, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. ती म्हणाली, बोला. मी म्हणालो, मयुरी, मला तुझ्यावर प्रेम झालं आहे. तू दिसायला खूप सुंदर आहेस. तुझा स्वभावही खूप चांगला आहे. माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे. त्यामुळे मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. मी तुझ्यासकट तुझ्या मुलीला सुद्धा स्वीकारायला तयार आहे. हे ऐकून मयुरी अजून हळवी झाली आणि रडू लागली. तिने माझ्या छातीवर डोकं ठेवलं. मी तिच्या केसांमध्ये हात फिरवला. तिचं सांत्वन करत होतो. मी तिच्या डोळ्यातलं अश्रू पुसले आणि तिच्या गुलाबी ओठांवर टेकवले. आम्ही दोघांनी एकमेकांचे किस घेऊ लागलो. आम्ही दोघेही एकमेकांच्या मिठीत विसावलो. एकमेकांवर प्रेम करू लागलो. आम्ही दोघेही भान हरपून बसलो होतो. आम्ही काय करतोय हे विसरलोच होतो. मयुरीही या सुखापासून किती दिवसापासून वंचित होती.
मी ते सगळं सुख मयुरीला दिलं होतं. आता आम्ही दोघे शांत झालो. दोघांनाही खूप आनंद मिळाला होता. मयुरी खुश झाली होती. मी एक दोन दिवसात मयुरीच्या मामांना भेटायला गेलो. त्यांना सांगितलं की मला मयुरीशी लग्न करायचं आहे. मी तिच्या मुलीलाही काही कमी पडू देणार नाही. मामांनाही काही हरकत नव्हती आणि आमचं लग्न लावून दिलं आणि आता आम्ही सुखाचा संसार करत आहोत. तर मैत्रिणींनो, माझ्यासारख्या अशा कित्येक मुली आहेत ज्या या परिस्थितीतून जात आहेत. त्यांना मला एकच सांगायचं आहे, तुम्ही थोडा वेळ द्या स्वतःला. लगेच खचून न जाता स्वतःला मजबूत बनवा. तुमचेही चांगले दिवस नक्कीच येतील, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.